Mann ki Ashaमध्ये आपलं स्वागत आहे. तर हे पहा, आज मी बनवत आहे, आमच्याकडे याला पारुसा दोडका असं बोलतात. तर त्या पारुसा दोडक्याची सुकी भाजी बनवत आहे. त्याला कांदा, लसूण, जिरे, मोहरीची फोडणी दिली आणि ह्या फोडी स्वच्छ धुवून चिरून अशा प्रकारे आता ह्या लोखंडी तव्यावर बनवत आहे. तर इतकी छान भाजी लागते. आता याच्यात मीठ आणि लाल तिखट वगैरे टाकून, हळद मीठ टाकून याला झाकून ठेवून द्यायचं. खूप सोपी पद्धत आहे ह्या भाजीची आणि एवढी टेस्टी लागते. पाणी वगैरे काहीसुद्धा टाकायचं नाही याला शिजायला. असंच तिखट मीठ टाकून परतून झाकण ठेवून द्यायचं आणि बारीक गॅस करायचा. आणि इकडे बनवत आहे मी शेवभाजी, कारण माझ्या मुलाला ती दोडक्याची भाजी नाही आवडत. आता यालासुद्धा मी कांदा, लसूण, जिरे, मोहरी सगळं फोडणीला घातलं आहे. टोमॅटो वगैरे सगळं फोडणीला टाकून त्यात मसाला लाल टाकून आता याला छानपैकी उकळी आली आहे. आता उकळी आल्यानंतर थोडं 10 मिनटं बारीक गॅस करून चांगली उकळून द्यायची भाजी. तुम्ही नुसता शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकू शकता किंवा तुम्ही कांदा, लसूण, खोबरं वाटून, भाजून वगैरे वाटण काढून त्याचंसुद्धा शेवभाजी बनवू शकता. तर मी आज नुसती शेंगदाण्याचं कूट टाकून बनवणार आहे. मी काय वाटण आज वाटलेलं नाही आहे. झटकीपट अशी शेवभाजी आहे ही. तर पहा, आता ही 10 मिनटं छान शिजून द्यायचं आणि शेवटी शेव टाकायची याच्यात फरसाण. हे पहा, याच्यामध्ये तिखट, मीठ आणि हळद टाकलं आहे, खालीवर करून घेतलं आणि आता थोडासा शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकला आहे आणि यालाच पाणी सुटतं. पहा, पाणी वगैरे काही टाकायचं नाही सुकी भाजी बनवायची असेल तर. आणि आता असंच आपण याला एक 5, 7-8 मिनटाकरता बारीक गॅस करून असं झाकण ठेवून द्यायचं आहे आपल्याला. छान असं शिजून निघतं दोडकं. 7-8 मिनिट ठेवायचं. शेंगदाण्याचा कूट नाही टाकला तरीसुद्धा चालतं. तर हे पहा दोडक्याची भाजी, त्याला एक थेंबसुद्धा पाणी नाही टाकलं तरीसुद्धा पहा किती पाणी सुटलं आहे ह्याला. मीठ वगैरे टाकलं सगळं अंगचंच पाणी सुटतं, पाणी नाही टाकायचं. आता तुम्हाला पाणी आटवून द्यायचं असेल तर देऊ शकता, नाही तर असंच तुम्ही खाऊ शकता. एवढी छान अशी भाजी होते ना, टेस्टी. आमच्याकडे पारूस दोडकं बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात सांगा. आणि ही पहा शेवभाजी आपली आता हे पण झाली आहे पहा. हे पहा काय मस्त छान अशी तरी आली पहा, कसली तरी आली पहा, मस्त मस्त छान अशी तरी आली. आता बंद करून टाकते गॅस, म्हणजे मग अजून छान अशी तरी दिसेल पहा. हे पहा, आणि इकडे भात ठेवला आहे. आता ज्वारीच्या भाकरी बनवायच्या आता. तर कसं वाटली माझी आजचा बेत जेवणाचा नक्की नक्की सांगा कमेंट करून. खूप खूप धन्यवाद.